Hello friends, welcome to my new vlog. तर आज खूप दिवसांनी व्लॉग शूट करते आहे. आता वाजले ते 11:30 आणि तुम्हाला हर टाईम असं वाटत असेल की ही जेव्हा घरी जाते तेव्हाच व्लॉग शूट करते. तर आता आमच्या घरी सगळी लग्नाची तयारी सुरू आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही चाललो आहे, कारण की आता नवरदेवाच्या लग्नाचे कपडे घ्यायचे आहेत. सो त्या शॉपिंगला आम्हाला जायचं आहे म्हणून आम्ही घरी चाललो आहे. आता ह्यांनी आता ऑलरेडी दिवाबत्ती केली आहे इकडे आणि नाश्त्यामध्ये फोडणीचा भात वगैरे केला होता, ते सगळं झालं आहे. हे आत घ्या ना, लई लेट झालंय ऑलरेडी. पप्पाचा फोन येऊन गेला आणि आता त्यांनी बडबड केली आहे, तुम्हाला सकाळी निघायला सांगितलेलं 9 वाजता, अजून तुम्ही घरीच आहे. लई टाईम झालाय. गॅलरी लावून चला भेटू आता. पोचलोय आम्ही आता. परत आता ड्रेस चेंज केलाय आणि निघालो आता शॉपिंगला. खाली गाडीचा आवाज येतोय ना, खाली येतो.
तुम्हाला मला खाली ये आणि मी म्हणते खाली ये. नाही, तू फोन केला का त्याला? आम्ही आलो मग.
नाही ग, तुलाच केलता.
मी त्याला.
सकाळ सकाळ मस्त पप्पांचा ओरडा खाऊन आणि पप्पांसोबतच मस्त मिसळ खाऊन आम्ही पोहोचलो नारायणगावला. नारायणगावमध्ये पुढारी कलेक्शन आहे, जिथे माझा भाऊ आणि पप्पा पहिल्यापासनं असे जे वेडिंग कपडे असतील ते इथेच शिवतात. सो मग तिथे गेलो पहिल्यांदा. मग त्यांनी आम्हाला खूप सगळे असे फॅब्रिक दाखवले, कारण की ट्रायलला तर एकही नव्हतं, कारण की त्याच्या साईजला एकही कपडा आम्हाला भेटणार, कारण की रेडीमेड घ्यायला गेलो असतो तर साईजचा इश्यू झाला असता. सो आम्ही असं ठरवलेलं की त्याला जे कपडे घेणार आहोत वेडिंगसाठी ते सगळे आम्ही स्टिच करून घेणार होतो कपडा घेऊन. सो मग आम्ही असे भरपूर सारे ट्रायल घेतले, काय छान वाटतंय काय नाही, असे खूप सारे क्लोथ्स बघितले, त्यांचे पण थोडे थोडे सजेशन घेतलं शॉपवाल्या दादाचे. सो मग नंतर खूप वेळ झाल्यानंतर मग आमचं सगळं सिलेक्ट झालं. मग त्याच्यानंतर एक एक जण माप द्यायला गेलेलं, कारण की सगळ्यांचे कपडे आम्ही इथेच टाकले होते, पप्पांचे, ह्यांचे आणि नवरदेवाचे. त्याच्यानंतर मग घरी आले सगळं, आम्हाला यायला रात्रीचे 7 वाजले. लिटरली आम्ही दुपारी 2 वाजता गेलो होतो, आम्ही घरी 7 वाजता आलो. मग घरी आलो, घरी आल्यावरती मम्मी मला म्हटली की घरी जाऊन पहिलं काहीतरी डाळ खिचडी वगैरे कर, पण त्याआधी आम्ही मस्त तिघंजणं कॉफी शॉपला गेलो आणि मस्त पिझ्झा, फ्रेंच फ्राईज आणि रोल खाऊन मस्त घरी आले. त्याच्यानंतर छान मम्मी पप्पांसाठी खिचडी केली, मग ते जेवत होते, मग तोपर्यंत त्यांच्यासोबत मस्त गप्पा मारल्या. मम्मीने कॅमेरा बघितल्यावर कशी स्माईल करत होती. असो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.